स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण सहावे द्रव्याचे संघटन या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण सहावे द्रव्याचे संघटन. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून खालील विधाने पुन्हा लिहा. प्रश्न क्रमांक एक मधील अ स्नायूच्या कणांमध्ये आंतररेणवीय बल रिकामी जागा असते आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जास्तीत जास्त. प्रश्न क्रमांक एक मधील आ स्नायूंवर बाह्य दाब दिल्यावर सुद्धा त्यांचे आकारमान कायम राहते, या गुणधर्माला रिकामी जागा म्हणतात आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, असंपीड्यता. प्रश्न क्रमांक एक मधील लहान ई द्रव्याचे वर्गीकरण मिश्रण, संयुगे व मूलद्रव्य ह्या प्रकारांमध्ये करताना रिकामी जागा हा निकष लावला जातो आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, द्रव्याचे रासायनिक संघटन. प्रश्न क्रमांक एक मधील मोठी ई दोन किंवा अधिक घटक पदार्थ असणाऱ्या द्रव्याला रिकामी जागा म्हणतात आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मिश्रण. प्रश्न क्रमांक एक मधील लहान उ दूध हे द्रव्याच्या रिकामी जागा या प्रकाराचे उदाहरण आहे आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विषमांगी मिश्रण. प्रश्न क्रमांक एक मधील लहान ए पाणी, पारा व ब्रोमिन यांच्यामध्ये साधर्म्य आहे कारण तीनही रिकामी जागा आहेत आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, द्रव पदार्थ. प्रश्न क्रमांक एक मधील मोठा ए कार्बनची संयुजा चार आहे व ऑक्सिजनची संयुजा दोन आहे. यावरून समजते की कार्बन डायऑक्साईड ह्या संयुगात कार्बन अणू व एक ऑक्सिजन अणू यांच्यात रिकामी जागा रासायनिक बंध असतात आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू. प्रश्न क्रमांक दोन, गटात न बसणारे पद ओळखून स्पष्टीकरण द्या. प्रश्न क्रमांक दोन मधील अ सोने, चांदी, तांबे, पितळ आणि उत्तर आहे पितळ, कारण पितळ हे संमिश्र आहे, तर इतर सर्व धातू मूलद्रव्ये आहेत. प्रश्न क्रमांक दोन मधील आ hydrogen, hydrogen peroxide, carbon dioxide आणि पाण्याची वाफ व उत्तर आहे हायड्रोजन, कारण हायड्रोजन अधातू मूलद्रव्य आहे, तर इतर सर्व संयुगे आहेत. प्रश्न क्रमांक दोन मधील लहान ई दूध, लिंबूरस, कार्बन व पोलाद आणि उत्तर आहे कार्बन, कारण कार्बन हे मूलद्रव्य आहे, तर इतर सर्व मिश्रणे आहेत. प्रश्न क्रमांक दोन मधील मोठी ई पाणी, पारा, ब्रोमिन, पेट्रोल आणि उत्तर आहे पेट्रोल, कारण पेट्रोल सेंद्रिय संयुग आहे, तर इतर सर्व असेंद्रिय संयुगे आहेत. प्रश्न क्रमांक दोन मधील लहान उ साखर, मीठ, खाण्याचा सोडा व मोरचूद आणि उत्तर आहे साखर, कारण साखर सेंद्रिय संयुग आहे, तर इतर सर्व असेंद्रिय संयुगे आहेत. प्रश्न क्रमांक दोन मधील मोठी उ हायड्रोजन, सोडियम, पोटॅशियम व कार्बन आणि उत्तर आहे कार्बन, कारण कार्बनची संयुजा चार आहे, तर इतर सर्व मूलद्रव्यांची संयुजा एक आहे. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक तीन मधील अ वनस्पती सूर्यप्रकाशात क्लोरोफिलच्या मदतीने कार्बन डायऑक्साईड व पाणी यांच्यापासून ग्लुकोज तयार करतात व ऑक्सिजन बाहेर टाकतात. या प्रक्रियेतील चार संयुगे कोणती ते ओळखून त्यांचे प्रकार लिहा. उत्तर, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेतील चार संयुगे पुढीलप्रमाणे आहेत.
क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड हे असेंद्रिय संयुग आहे. क्रमांक दोन पाणी. मित्रांनो, पाणी हे असेंद्रिय संयुग आहे. क्रमांक तीन क्लोरोफिल. मित्रांनो, क्लोरोफिल हे जटिल संयुग आहे. आणि क्रमांक चार ग्लुकोज. मित्रांनो, ग्लुकोज हे सेंद्रिय संयुग आहे. प्रश्न क्रमांक तीन मधील आ पितळ या संमिश्राच्या एका नमुन्यात पुढील घटक आढळले. तांबे सत्तर टक्के व जस्त तीस टक्के. यामध्ये द्रावक, द्राव्य व द्रावण कोण ते लिहा. उत्तर पितळाच्या या नमुन्यातील विविध घटक पुढीलप्रमाणे आहेत. क्रमांक एक द्रावक तांबे, क्रमांक दोन द्राव्य जस्त आणि क्रमांक तीन द्रावण पितळ. प्रश्न क्रमांक तीन मधील लहान ई विरघळलेल्या क्षारांमुळे समुद्राच्या पाण्याला खारट चव असते. काही जलसाठ्यांची नोंदवलेली क्षारता म्हणजेच पाण्यातील क्षारांचे प्रमाण पुढीलप्रमाणे आहे. लोणार सरोवर सात पॉईंट नऊ टक्के, प्रशांत महासागर तीन पॉईंट पाच टक्के, भूमध्य समुद्र तीन पॉईंट आठ टक्के, मृत समुद्र तेहतीस पॉईंट सात टक्के. या माहितीवरून मिश्रणाची दोन वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर क्रमांक एक मिश्रणातील घटकांचे प्रमाण निश्चित नसते, म्हणजेच मिश्रणातील घटक पदार्थ एकमेकात कोणत्याही प्रमाणात मिसळलेले असतात, कारण प्रत्येक पाण्याची क्षारता वेगवेगळी आहे. मुद्दा क्रमांक दोन मिश्रणातील घटक पदार्थ सहज वेगळे करता येतात, कारण या पाण्यातील क्षार आपण सहजपणे वेगळे काढू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकी दोन उदाहरणे द्या. प्रश्न क्रमांक चार मधील अ द्रवरूप मूलद्रव्य, उत्तर आहे क्रमांक एक पारा व क्रमांक दोन ब्रोमिन. प्रश्न क्रमांक चार मधील आ वायुरूप मूलद्रव्ये, उत्तर क्रमांक एक ऑक्सिजन व क्रमांक दोन नायट्रोजन.
प्रश्न क्रमांक चारमधील लहान ई स्थायुरूप मूलद्रव्य. उत्तर आहे क्रमांक एक सोने व क्रमांक दोन चांदी. प्रश्न क्रमांक चारमधील मोठी ई समांगी मिश्रण आणि उत्तर आहे क्रमांक एक दूध व क्रमांक दोन समुद्राचे पाणी. प्रश्न क्रमांक चारमधील लहान उ कलिल आणि उत्तर आहे क्रमांक एक धूर व क्रमांक दोन धुके. प्रश्न क्रमांक चारमधील मोठी उ सेंद्रिय संयुग आणि उत्तर आहे क्रमांक एक कार्बोदके व क्रमांक दोन प्रथिने. प्रश्न क्रमांक चारमधील लहान ए जटिल संयुग आणि उत्तर आहे क्रमांक एक क्लोरोफिल व क्रमांक दोन हिमोग्लोबिन. प्रश्न क्रमांक चारमधील मोठा ए असेंद्रिय संयुग आणि उत्तर आहे क्रमांक एक मीठ व क्रमांक दोन मोरचूद. प्रश्न क्रमांक चारमधील ओ धातू सदृश आणि उत्तर आहे क्रमांक एक आर्सेनिक व क्रमांक दोन सिलिकॉन. प्रश्न क्रमांक चारमधील औ संयुजा एक असलेले मूलद्रव्य आणि उत्तर आहे क्रमांक एक हायड्रोजन व क्रमांक दोन सोडियम. प्रश्न क्रमांक चारमधील अम संयुजा दोन असलेले मूलद्रव्य आणि उत्तर आहे क्रमांक एक मॅग्नेशियम व क्रमांक दोन कॅल्शियम. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू. पुढे दिलेल्या रेणुसूत्रावरून त्या त्या संयुगातील घटक मूलद्रव्यांची नावे व संज्ञा लिहा व त्यांच्या संयुजा ओळखा. क्रमांक एक रेणुसूत्र के सी एल म्हणजेच पोटॅशियम क्लोराईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत पोटॅशियम व क्लोरीन. पोटॅशियमची संज्ञा के असून त्याची संयुजा एक आहे व क्लोरीनची संज्ञा सी एल असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक दोन रेणुसूत्र एच बी आर म्हणजेच हायड्रोजन ब्रोमाइड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत हायड्रोजन व ब्रोमिन. हायड्रोजनची संज्ञा एच असून त्याची संयुजा एक आहे व ब्रोमिनची संज्ञा बी आर असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक तीन, रेणुसूत्र M G B R two म्हणजेच मॅग्नेशियम ब्रोमाइड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत मॅग्नेशियम व ब्रोमिन. मॅग्नेशियमची संज्ञा एम जी असून त्याची संयुजा दोन आहे व ब्रोमिनची संज्ञा बी आर असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक चार, रेणुसूत्र के टू ओ म्हणजेच पोटॅशियम ऑक्साईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत पोटॅशियम व ऑक्सिजन. पोटॅशियमची संज्ञा के असून त्याची संयुजा एक आहे व ऑक्सिजनची संज्ञा ओ असून त्याची संयुजा दोन आहे. क्रमांक पाच, रेणुसूत्र एन ए एच म्हणजेच सोडियम हायड्राईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत सोडियम व हायड्रोजन. सोडियमची संज्ञा एन ए असून त्याची संयुजा एक आहे व हायड्रोजनची संज्ञा एच असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक सहा, रेणुसूत्र C A C L two म्हणजेच कॅल्शियम क्लोराईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत कॅल्शियम व क्लोरीन. कॅल्शियमची संज्ञा सी ए असून त्याची संयुजा दोन आहे व क्लोरीनची संज्ञा सी एल असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक सात, रेणुसूत्र सी सी एल फोर म्हणजेच कार्बन टेट्राक्लोराईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत कार्बन व क्लोरीन. कार्बनची संज्ञा सी असून त्याची संयुजा चार आहे व क्लोरीनची संज्ञा सी एल असून त्याची संयुजा एक आहे. क्रमांक आठ, रेणुसूत्र एच आय म्हणजेच हायड्रोजन आयोडाईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत हायड्रोजन व आयोडीन. हायड्रोजनची संज्ञा एच असून त्याची संयुजा एक आहे व आयोडीनची संज्ञा आय असून त्याची संयुजा एक आहे.
क्रमांक नऊ, रेणुसूत्र एच टू एस म्हणजेच हायड्रोजन सल्फाईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत हायड्रोजन व सल्फर. हायड्रोजनची संज्ञा एच असून त्याची संयुजा एक आहे व सल्फरची संज्ञा एस असून त्याची संयुजा दोन आहे. क्रमांक दहा, रेणुसूत्र एन ए टू एस म्हणजेच सोडियम सल्फाईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत सोडियम आणि सल्फर. सोडियमची संज्ञा एन ए असून त्याची संयुजा एक आहे व सल्फरची संज्ञा एस असून त्याची संयुजा दोन आहे. क्रमांक अकरा, रेणुसूत्र एफ ई एस म्हणजेच आयर्न सल्फाईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत आयर्न म्हणजेच लोखंड व सल्फर म्हणजेच गंधक. लोखंडाची संज्ञा एफ ई असून त्याची संयुजा दोन आहे व सल्फरची संज्ञा एस असून त्याची संयुजा दोन आहे. क्रमांक बारा, रेणुसूत्र B A C L two म्हणजेच बॅरियम क्लोराईड आणि यातील घटक मूलद्रव्ये आहेत बॅरियम व क्लोरीन. बॅरियमची संज्ञा बी ए असून त्याची संयुजा दोन आहे व क्लोरीनची संज्ञा सी एल असून त्याची संयुजा एक आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. प्रश्न क्रमांक सहा, काही द्रव्याचे रासायनिक संघटन पुढील तक्त्यात दिले आहे, त्यावरून त्या द्रव्याचा मुख्य प्रकार ठरवा. क्रमांक एक, द्रव्याचे नाव समुद्राचे पाणी आणि त्याचे रासायनिक संघटन आहे H two O plus N A C L plus M G C L two plus dash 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 आणि द्रव्याचा मुख्य प्रकार आहे मिश्रण. क्रमांक दोन, द्रव्याचे नाव ऊर्ध्वपातित पाणी आणि त्याचे रासायनिक संघटन आहे एच टू ओ व द्रव्याचा मुख्य प्रकार आहे संयुग. क्रमांक तीन, द्रव्याचे नाव फुग्यात भरलेला हायड्रोजन वायू आणि त्याचे रासायनिक संघटन आहे एच टू. यावरून द्रव्याचा मुख्य प्रकार मूलद्रव्य. क्रमांक चार, द्रव्याचे नाव एल पी जी सिलेंडरमधील वायू आणि त्याचे रासायनिक संघटन आहे C four H ten plus C three H eight. यावरून द्रव्याचा मुख्य प्रकार म्हणजेच मिश्रण. क्रमांक पाच, द्रव्याचे नाव खाण्याचा सोडा आणि त्याचे रासायनिक संघटन आहे N A H C O three. यावरून द्रव्याचा मुख्य प्रकार संयुग. क्रमांक सहा, द्रव्याचे नाव शुद्ध सोने व त्याचे रासायनिक संघटन आहे ए यू. द्रव्याचा मुख्य प्रकार मूलद्रव्य. क्रमांक सात, द्रव्याचे नाव ऑक्सिजनच्या नळकांड्यातील वायू आणि त्याचे रासायनिक संघटन आहे ओ टू. द्रव्याचा मुख्य प्रकार मूलद्रव्य. क्रमांक आठ, द्रव्याचे नाव कांस्य आणि त्याचे रासायनिक संघटन आहे C U plus F N. द्रव्याचा मुख्य प्रकार मिश्रण. क्रमांक नऊ, द्रव्याचे नाव हिरा आणि त्याचे रासायनिक संघटन आहे सी. द्रव्याचा मुख्य प्रकार मूलद्रव्य. क्रमांक दहा, द्रव्याचे नाव मोरचूद आणि त्याचे रासायनिक संघटन आहे सी यू एस ओ फोर. द्रव्याचा मुख्य प्रकार संयुग. क्रमांक अकरा, द्रव्याचे नाव चुनखडी व त्याचे रासायनिक संघटन आहे C A C O three. द्रव्याचा मुख्य प्रकार संयुग. क्रमांक बारा, द्रव्याचे नाव विरल हायड्रोक्लोरिक आम्ल व त्याचे रासायनिक संघटन आहे H C L plus H two O. द्रव्याचा मुख्य प्रकार मिश्रण. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक सात पाहू. प्रश्न क्रमांक सात, शास्त्रीय कारणे लिहा. प्रश्न क्रमांक सातमधील अ, हायड्रोजन ज्वलनशील आहे, ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो.
परंतु पाणी आग विझवण्यास मदत करते. आणि उत्तर आहे मुद्दा क्रमांक एक, पाणी हे हायड्रोजन व ऑक्सिजन यांच्यापासून तयार झालेले संयुग आहे. क्रमांक दोन, संयुगाचे गुणधर्म त्यातील घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा वेगळे असतात. म्हणून हायड्रोजन ज्वलनशील आहे, ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो, परंतु पाणी आग विझवण्यास मदत करते. प्रश्न क्रमांक सात मधील आ, कलिलाचे घटक पदार्थ गाळणक्रियेने वेगळे करता येत नाहीत. उत्तर मुद्दा क्रमांक एक, कलिलातील कणांचा व्यास सुमारे दहाला घात वजा पाच मीटर इतका असतो. मुद्दा क्रमांक दोन, गाळण कागदाची छिद्रे कलिलीतील कणांपेक्षा मोठी असतात, त्यामुळे कलिलीचे कण गाळण कागदातून सहज आरपार जातात. म्हणून कलिलाचे घटक पदार्थ गाळणक्रियेने वेगळे करता येत नाहीत. प्रश्न क्रमांक सात मधील लहान ई, लिंबू सरबताला गोड, आंबट, खारट अशा सर्व चवी असतात व ते पेल्यामध्ये ओतता येते. उत्तर मुद्दा क्रमांक एक, लिंबू रस, मीठ, पाणी व साखर यांच्या मिश्रणाने लिंबू सरबत तयार होते. मुद्दा क्रमांक दोन, लिंबू सरबत हे एक मिश्रण आहे. आणि मुद्दा क्रमांक तीन, मिश्रणातील घटक पदार्थाचे गुणधर्म बदलत नाहीत, म्हणजेच मिश्रणातील घटकांचे गुणधर्म कायम राखले जातात. म्हणून लिंबू सरबताला गोड, आंबट, खारट अशा सर्व चवी असतात व ते पेल्यामध्ये ओतता येते. प्रश्न क्रमांक सात मधील मोठी ई, स्थायुरूप द्रव्याला निश्चित आकार व आकारमान हे गुणधर्म असतात. उत्तर मुद्दा क्रमांक एक, स्थायूतील कण एकमेकाच्या अगदी जवळ असतात. मुद्दा क्रमांक दोन, स्थायूतील कणांमध्ये आंतररेणवीय बल अत्यंत प्रभावी असते, म्हणून स्थायुरूप द्रव्याला निश्चित आकार व आकारमान हे गुणधर्म असतात. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक आठ पाहू. पुढील मूलद्रव्यांच्या जोड्यांपासून मिळणाऱ्या संयुगांची रेणुसूत्रे तिरकस गुणाकार पद्धतीने शोधून काढा. प्रश्न क्रमांक आठ मधील अ सी संयुजा चार व सी एल संयुजा एक. उत्तर तिरकस गुणाकार पद्धतीने मिळणारे रेणुसूत्र सी सी एल फोर. प्रश्न क्रमांक आठमधील आ एन संयुजा तीन व एच संयुजा एक. उत्तर तिरकस गुणाकार पद्धतीने मिळणारे रेणुसूत्र एन एच थ्री. प्रश्न क्रमांक आठमधील लहान ई सी संयुजा चार व ओ संयुजा दोन. उत्तर तिरकस गुणाकार पद्धतीने मिळणारे रेणुसूत्र सी ओ टू. व प्रश्न क्रमांक आठमधील मोठी ई सी ए संयुजा दोन व ओ संयुजा दोन. उत्तर तिरकस गुणाकार पद्धतीने मिळणारे रेणुसूत्र सी ए ओ. धन्यवाद मित्रांनो, thank you very much.
मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा.